श्री संदीप रोहकले यांना सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार प्रदान अहमदनगर युवा युवाध्ये उद्योग समूह पुणे व युवा वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस श्री संदीप रोहकले यांनी केलेल्या सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर इथं प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनऊ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉ सर्जेराव सर प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक व राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा देय वृत्तपत्र आणि वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले पाहुणे श्री विपुल शेठ वाकोरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्वाची असते असे सांगितले अध्यक्ष भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी देय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली व तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितले आणि ध्येय समूह व पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थीना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्र परिवारासह उपस्थित होते तसेच नाग स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केले